गेल्या दीड दोन वर्षांपासून ज्यांच्या राजकारणाला ग्रहण लागलं होतं असं बोललं जात होतं, त्यांच्या राजकारणाचा नवीन अध्याय आता येणाऱ्या काळात सुरू होऊ शकतो असं बोललं जात आहे, अशी चर्चा सगळीकडे आहे. त्याचं कारणही वेगवेगळ्या माणसांच्या मते वेगवेगळी आहेत. पण आता खरोखर यांच्या बोलण्यात किंवा या तर्कांमध्ये काही तथ्य आहे का, काही शक्यता आहेत का, आणि त्या शक्यता जर असतील तर त्याची कारणं काय आहेत, त्यांच्या पाठीमागं राजकीय गणितं काय आहेत, घडामोडी काय आहेत, समीकरणं काय आहेत आणि नेमकं असं परिवर्तन कशामुळं कशासाठी घडतं, या सगळ्या संदर्भात अर्थातच आपण ओळखलंच असेल, आपण बोलतोय Dhananjay munde यांच्या संदर्भात आणि Dhananjay munde यांच्या राजकारणाची दिशा आगामी काळात बदलू शकते असं जे काही समीकरण आहे त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol bindhast. अर्थात अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जेव्हा मराठवाड्याचा विचार येतो किंवा राजकीय दृष्टिकोनातून मराठवाड्यासंदर्भात चर्चा होते तेव्हा दोन शहराची नावं पहिली घेतली जातात. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि दुसरं नाव म्हणजे बीड. बीडमधलं समीकरण हे वेगवेगळ्या अर्थांनी आपण दोन ह्या दोन वर्षात पाहिलं आहे आणि तिथली जी काही राजकीय धागेदोरे आहेत ती राजकीय धागेदोरे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या समीकरणांशी जोडली जातात आणि एक नवीन अध्याय नेहमीच इथून सुरू होत असतो. खरं तर निवडणुका झाल्यानंतर Dhananjay munde माणसाला मंत्रिमंडळात स्थान मिळेल की मिळणार नाही या संदर्भात कोणाच्याही मनात शंका नव्हती, कारण ते स्थान त्यांना मिळणारच अशी ठाम भूमिका, असं ठाम मत अनेकांच्या मनात होतं. पण तसं होताना दिसत नव्हतं, कारण अजितदादा यांच्या मनात या संदर्भात द्विधा मनस्थिती असल्याचं बोललं जात होतं आणि त्यामुळं अगदी दोन दिवस पुढे असताना उरले होते तरीही Dhananjay munde यांचं नाव पुढे येत नव्हतं, त्यांना फोन जात नव्हते, सगळीकडे फिल्डिंग लावली जात होती, समीकरणं बदलत होती, गणितं चेंज होत होती. या सगळ्यांमध्ये Dhananjay munde यांच्या नावाभोवती बातम्या चालू होत्या. पण अचानक या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थाची भूमिका घेतली. त्यांनी Dhananjay munde यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशा संदर्भातली सकारात्मक भूमिका घेतल्यानंतर समीकरणं बदलली आणि Dhananjay munde यांना स्थान मिळालं. अर्थात बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर तिथलं सगळं राजकारण बदललं. राजकारण बदलत असताना तिथं ओबीसी मराठा हा वादही सुरू झाला, त्यावर आपण येऊ. पण हे सगळं घडत असताना, तिथलं समीकरण चेंज होत असताना, बदलत असताना अजितदादा पवार यांनी भूमिका घेतली.
धनंजय मुंडे यांना बाहेर पडावं लागलं आणि त्यानंतर सगळी सूत्र अजित पवार यांच्या हातात आली. अर्थात कोकाटे यांच्या संदर्भात विचार केला म्हणजे त्यांच्या हातातून सूत्र गेल्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे येऊ शकतील असं बोललं जात होतं. वेगवेगळ्या संदर्भ दिले जात होते, वेगवेगळ्या चर्चाही होत्या आणि या सगळ्यांमध्ये नेहमी जो काही एक स्पॉटलाईट असतो तो स्पॉटलाईट हा धनंजय मुंडे यांच्यावरच होता. पण तशी समीकरणं झाली नाही आणि तेव्हापासून जर आपण पाहिलं म्हणजे दीड दोन वर्षापासूनचं जे काही राजकारण आपण पाहिलं, बीडचं जे काही संतोष देशमुख प्रकरण होतं त्याचा जर विचार केला तर तेव्हापासून धनंजय मुंडे यांच्या राजकारणाला ग्रहण लागलं आहे आणि ज्यांची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रोज होत होती ती चर्चा बंद पडली. पण अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर मात्र धनंजय मुंडे सगळीकडे दिसायला लागले. अर्थात हा त्यांच्यासाठी मोठा धक्का होता. टी व्हीवर आपण त्यांना रडताना पाहिलं, शोक व्यक्त करताना, दुःख व्यक्त करताना पाहिलं. पण त्यानंतर ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्या राजकीय घडामोडी होत असताना जे काही महत्त्वाचे राष्ट्रवादीचे नेते होते, ज्या नेत्यांचा फोटो दिसत होता वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीचा असेल किंवा मग मुख्यमंत्र्याची भेट घेताना असतील, या सगळ्यामध्ये किंवा मग सुनेत्रा पवार यांना विधिमंडळात नेत असताना किंवा पक्ष कार्यालय संदर्भातल्या तिथले जे काही सगळे फोटो दिसत होते या सगळ्या फोटोमध्ये धनंजय मुंडे दिसत होते आणि धनंजय मुंडे सगळीकडे दिसत असल्यामुळं त्यांच्याबद्दल एक वेगळी चर्चा सुरू झाली की आता समीकरण चेंज होऊ शकतं, कारण अजितदादा पवार हे आता हयात नाही आहेत आणि आता जी काही राजकारणाची सू सूत्र असतील ती वेगळ्या पद्धतीनं हाताळली जातील. अर्थात कंट्रोल त्यावर भारतीय जनता पक्षाचा असणार आहे असं बोललं जातं आहे, कारण अजितदादा पवार यांच्या ताकदीचं सध्या कोणीच नाही आहे त्यांच्या पक्षामध्ये आणि ते भविष्यकाळात असणारही नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची राष्ट्रवादीवरची पकड आता आणखी घट्ट झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत धनंजय मुंडे आणि त्यामुळे त्यांची एंट्री पुन्हा होऊ शकते. दुसरं समीकरण म्हणजे ओबीसी आणि मराठा जो काही वाद आपण अगोदर जे बोललो की Manoj jarange patil आणि धनंजय मुंडे यांचं शीतयुद्ध आपण अनेकदा ऐकलंय, वाकयुद्धही ऐकलंय आणि या सगळ्यामध्ये जर पुन्हा एकदा वेगवेगळी समीकरणं बदलायची असतील तर धनंजय मुंडे यांना इन करणं राष्ट्रवादीसाठी एक वेगळी टर्म ठरेल. राष्ट्रवादीची म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाची वेगळी टर्म ठरेल असे बोललं जात आहे. त्यामुळं इथल्या समीकरणात स्थानिक राजकीय राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या एकूण राजकीय समीकरणामध्ये मराठा आणि ओबीसी या सगळ्याचा संदर्भ लक्षात घेऊन निर्णय घ्यायचा असेल तर भुजबळ हे आहेतच, पण त्यासोबतच धनंजय मुंडे यांना देखील पावर देणं राष्ट्रवादीसाठी अत्यंत आवश्यक आणि गरजेचं होऊ शकतं, तीही एक शक्यता याच्यामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्षाची भूमिका मांडणारा प्रबळ किंवा सक्षम वक्तृत्वावर वकब असलेला जो काही नेता आहे ते धनंजय मुंडे आहेत. अर्थात बाकीचेही नेते आहेत, अमोल मिटकरी वगैरे आहेत, पण धनंजय मुंडे यांची शैली ही वेगळी आहे. त्याचा प्रभाव महाराष्ट्रातल्या जनतेवर पडतो, सकारात्मक पडतो. त्यांच्या बोलण्यातून त्यांचं म्हणणं, पक्षाचं म्हणणं पटतं, तो फायदा पक्ष त्यांच्यामार्फत करून घेईल आणि आता पक्षाला सध्या त्या भूमिकेची, त्या फायद्याची गरज आहे, हेही लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे असे काही मुद्दे पाहिले तर धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा राजकारणात त्याच ताकदीनं सक्रिय होऊ शकतात असं दिसतंय. म्हणजेच त्यांचं राजकीय ग्रहण आता संपू शकतं असंही बोललं जातंय. खरोखरच ह्या गोष्टीमुळे त्यांचं राजकीय आगामी काळातलं भवितव्य चांगलं असेल. त्यांनी टाकलेले, आता टाकले टाकत असलेले डाव सफल ठरतील का? त्यांच्या राजकीय एकूण समीकरणाची चर्चा जी होती ती योग्य आहे का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.